नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर उमराव गाडेकर, राहणार पिंपळगाव शेरमुलकी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी एक गव्हर्मेंट सर्वंट असून त्याचसोबतच जी वडिलोपार्जित शेती आहे ती शेती सुधारण्याचा आणि त्यामध्ये वेगवेगळे प्रयोग करण्याचा प्रयत्न करत आहे. मी प्रथम शेतामध्ये शेततळे करून घेतलेले आहे आणि ते शेततळे केल्यानंतर त्यासाठी त्या शेतीचे चार विभाग करून त्या शेतीमध्ये अर्ध्या भागामध्ये आंब्याची तीनशे झाडे लावलेली आहेत आणि अर्ध्या भागामध्ये नारळाची दीडशे झाडे लावलेली आहेत. आणि त्या झाडांना या ऑटो फार्मकडून आपण जे घेतलेलं आहे, ऑटो फार्मकडचे जे Automation सिस्टीम घेतलेली आहे ती बसवलेली आहे आणि त्याद्वारे या शेतीला वेगवेगळ्या भागाला वेगवेगळ्या वेळेस मी माझ्या क ड्युटीच्या ठिकाणी राहूनच पाण्याची व्यवस्था नियोजन करत असतो.
बरं, आपण सर कुठे राहता नक्की, म्हणजे किती दूर आहे आपल्या ड्युटीचं ठिकाण शेतापासून?
हां, माझं राहण्याचं ठिकाण माझ्या शेतापासून साठ किलोमीटर अंतरावर आहे आणि ड्युटीचे ठिकाणसुद्धा माझ्या शेतापासून साठ किलोमीटर अंतरावर आहे. मी राहण्याचं ठिकाण माझे छत्रपती संभाजीनगर आणि ड्युटीचं ठिकाण हे जालना आहे. पण मी जालन्याला ड्युटीला जाण्याच्या पूर्वीच माझ्या शे घरी असतानाच पाण्याचं नियोजन करून मग ड्युटीला निघत असतो, कारण ड्युटी ही आपल्याला इमानदारीने करायची असते आणि इमानदारीने ड्युटी करायची तर त्यामध्ये आपलं मध्ये वैयक्तिक कामाचा अडथळा नको म्हणून ड्युटीला जाण्यापूर्वीच मी हे सर्व नियोजन करून माझ्या शेताचे काम करत असतो. हां, माझ्या या ठिकाणी एकूण साडेचार एकरचं क्षेत्र आहे. त्या साडेचार एकरपैकी मी अर्धा एकरमध्ये शेततळ केलेलं आहे आणि बाकीचे जे चार भाग आहेत ते एक एक एकरचे चार क्षेत्र आणि चार वेगवेगळे पिकं त्याच्यामध्ये घेतलेलं अशा पद्धतीने त्याची ड्रीप सिस्टीमसुद्धा केलेली आहे. या पाईपलाईनच्या याच्यामध्ये एकाच या लाईनमध्ये तीन पाईपलाईन आहेत. एक मेन पाईपलाईन आहे आणि जी दुसरी पाईपलाईन आहे उजव्या साईडला एक वेगळी पाईपलाईन आणि डाव्या साईडला एक वेगळी पाईपलाईन. ज्यावेळेस या मेन पाईपलाईनचे आपल्याला डाव्या साईडला पाणी द्यायचं असेल तर त्यावेळेस तो वाल चालू करावा लागतो. ज्यावेळेस उजव्या साईडचा करायचा असेल तर तो उजव्या साईडचा वाल चालू करावा लागते. हे दोन एकरसाठी झालं माझं. आता सध्या मी जे घेतलेलं आहे ते दोन एकरच्या हिशोबाने घेतलेलं आहे आणि भविष्यात मला आणखी पुढच्या दोन एकरला करायचं आहे, कारण अर्धा एकर क्षेत्र क्षेत्र माझं हे शेततळ्यामध्ये गुंतलेलं आहे. तर पुढच्या भविष्यामध्ये आणखी मला आणखी जे काही फळपिकं घ्यायचे आहेत त्या हिशोबाने मी जे आपला I O T hub आहे तो पाच वालचा आहे तर तो घेण्याचं मी घेतलेला आहे. समजा सध्या तात्पुरता दोनचाच बसवलेला आहे. या सिस्टीममध्ये आपण एकाच ठिकाणावरून जर तुमची वालची सिस्टीम एका ठिकाणी जर असेल तर एका ठिकाणावरून देऊ शकतो. जर तुमची वाल सिस्टीम समजा किंवा पाईपलाईन जर दोन दूरपर्यंत असेल तर त्या दूरच्या ठिकाणी एक आणखी दुसरी एक सिस्टीम आपल्याला लावावं लागते आणि त्या ठिकाणाहून ते आपण ऑपरेट करू शकतो. यामध्ये आपल्याला ऑपरेट करताना आपण पूर्वीचे पाणी कधी दिलं आहे, नंतर पुढे त्याच्यामध्ये आपल्याला एक आठवड्यापासून ते महिन्यापर्यंतचं शेड्यूल आपण त्यामध्ये कोणत्या दिवशी किती वेळ पाणी दिलं आहे ते आपल्याला त्यामध्ये रेकॉर्डिंग असतं आणि ते आपण केव्हाही बघू शकतो आणि किती दिवसानंतर पाणी द्यायला पाहिजे आपल्याला हेही कळतं. अशा पद्धतीने आपल्याला हे एकदम पाण्याची बचत करण्यासाठी किंवा पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी ही सिस्टीम आपल्याला एकदम यो योग्य आहे.
आणि कशी चालते ते पण सांगा, म्हणजे काय आहे, एलिमेंट कुठले कुठले आहेत, एक कंट्रोलर आहे, हे आहे, ते पण सांगा आणि मोबाईलमध्ये कसं चालतं ते पण सांगा.
हां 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 तर यामध्ये एक I O T hub असतो. यामध्ये म्हणजे आपल्याला दोन वालपासून ते पाच दहा तुम्हाला केवढं घ्यायचे असेल, जेवढं क्षेत्र असेल किंवा जेवढे वाल बसवायचे असतील त्या हिशोबाने त्यामध्ये सेटिंग असते. आणि ते AutoFarm नावाचं एक ॲप आहे आणि त्या ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड केल्यानंतर मोबाईलमधून आपण ते कोणत्याही अंतरावरून कुठूनही आपल्याला त्याला ऑपरेट करता येते. आणि ऑपरेट करताना आपण कोणत्या शेतात पाणी चालू आहे आणि कोणत्या ह्याच्यात चालू नाही हे सुद्धा आपल्याला आपण ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणावर मोबाईलवरच आपल्याला ते कळते. हां, या सिस्टीमचा एक मुख्य फायदा म्हणजे ज्यावेळेस आपल्याकडं लोड शेडिंग वगैरे असते, कधी रात्री लाईट असते, तर त्यावेळेस आपल्याला रात्री शेतामध्ये पाणी देणे हे जरा अवघड जाते. कुठे विंचू काटा साप वगैरे असते, काही वन्य प्राणी असतात, तर त्यामुळे माणसाला जीविताला धोका होऊ शकतो. आणि असे होऊ नये म्हणून आपण रात्रीची सुद्धा लाईट असेल तर आपल्या घरामध्ये बसूनसुद्धा या शेताला आपल्या पाणी देऊ शकतो. यामुळे आपल्या जीविताच्या जीविताच्या दृष्टीने, आपल्या आरोग्याच्या दृष्टीने ही सिस्टीम एकदम योग्य आहे. त्यानंतर जर ज्यांच्याकडे जर ड्रीप योजना केलेली असेल तर ड्रीप जर असेल तर एकदम हे यो बसवणं म्हणजे एकदम फायदेशीरच आहे. कारण ज्यांच्याकडे ड्रीप नसेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हे फायद्याचेच आहे, पण त्यासाठी त्यांना वेगळी सिस्टीम लावावं लागेल. पण ड्रीप जर बसवलेलं असेल तर हे घेणं एकदम फायद्याचं आहे आणि ज्यांच्याकडे ड्रीप असेल त्यांनी सर्वांनी घ्यावंच असं मला शेतकऱ्यांना आवाहन करायचं आहे आणि शेतकऱ्यांनी केलंच पाहिजे. हे त्यांच्या उत्पादन वाढीसाठी एकदम उपयोगी आहे.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलं या ठिकाणी सरांनी आपल्या शेतामध्ये अत्यंत योग्य पद्धतीने पाण्याचं नियोजन केलं आहे. AutoFarm या यंत्रणेच्या सहाय्याने ते या ठिकाणापासून साठ किलोमीटर लांब राहून आपल्या शेताचं पूर्ण नियोजन बघतात. पाणी कधी द्यायचं, कुठे द्यायचं, किती द्यायचं हे सर्व ते आपल्या मोबाईलद्वारे एक साठ किलोमीटर लांब राहून हे पूर्ण नियोजन करू शकतात. तर आपल्यालाही अशा बऱ्याच समस्या असतात ज्यामध्ये वन्य प्राण्यांची भीती असते, विजेचा आळा रात्री अपरात्री येणं असतं, त्याचबरोबर जीविताची भीती असते कारण शॉक लागू शकतो पाण्याच्या इथे रात्री अपरात्री जाताना. तर या सगळ्या समस्यातून मुक्तता पाहिजे असेल तर अवश्य एकदा AutoFarm ही प्रणाली आपल्या शेतामध्ये लावून बघा. यामध्ये आपल्या पाण्याचं संपूर्ण ऑटोमॅटिक संचलन करता येतं. आणि ही सिस्टीम आपण आपल्या शेतात लावण्याआधी कुठल्याही आपल्या जवळपासच्या शेतकऱ्यांकडे बघू शकता. आपलं महाराष्ट्रभर सगळीकडे इन्स्टॉलेशन चालू आहेत. तुम्हाला फक्त स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे. तुम्ही अवश्य कॉल करा, सिस्टीमची माहिती घ्या आणि आपल्या शेतातही या दादांसारखे आधुनिक ही प्रणाली नक्की राबवा. धन्यवाद. या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवीन नवीन आम्ही व्हिडिओ आणत राहू. तुमच्या माहितीचे नवनवीन उपक्रम आपल्याला नक्की दाखवत राहू.
हे माझे जे शेतीचं क्षेत्र आहे हे पिंपळगाव शेरमुलकी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील पिंपळगाव या गावातील या एरियाला जे नाव दिलेलं आहे ते बारभाई म्हणून या क्षेत्रा शेताचं नाव आहे. आणि आपल्याला कोणाला जर बघायचं असेल किंवा काही विचारायचं असेल तर तुम्ही या शेतामध्ये येऊन आपण बघू शकता. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही प्रत्यक्ष येऊन मला विचारू शकता किंवा बघू शकता हे कसं चालते, कसं चालते, कसं ऑपरेट करायचं आहे हे तुम्ही येऊन या ठिकाणी घेऊ शकता. मला असं वाटतं तुम्ही माहिती घेऊन आवडली असेल आणि आवडली असेल तर प्रत्येकाने बसवली पाहिजे असं मला सर्वांना विनंती करायची आहे आणि आपल्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होईल अशी मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.